घर घेताना सर्वात मुळात ती बांधकाम परवानगी दिली आहे की नाही याची खात्री करून घेतली पाहिजे. त्यासाठी त्यांना त्या त्या महानगरपालिकेमध्ये जाऊन त्याची खात्री केली पाहिजे. तसेच त्याच्या महानगरपालिकेची एक वेबसाईट असते, त्या वेबसाईटवरती जाऊन जर ऑनलाईनचा असेल तर क्यू आर कोड असतो ज्याच्यामध्ये पूर्ण डिटेल्स मिळतात आणि एखादी फाईल ऑफलाईन आहे तर प्रत्यक्ष महानगरपालिकेमध्ये जाऊन त्याची खात्री केली पाहिजे की हे प्लॅन निश्चित पास आहे की नाही. कारण जो रिसेंटली जो प्रकरण घडला की ज्याच्यामध्ये प्लॅन पास दिसले पण लोकांची फसवणूक झाली झाली म्हणून भविष्यात या गोष्टी होऊ नये म्हणून प्रत्यक्ष मा महानगरपालिकेमध्ये जाऊन खात्री केली तर चांगली. त्याचबरोबर जाग्याचा प्लॅन, जागेवरती एखादा प्लॅन पास असला तरी त्या जागेचं सर्च आणि टायटल टायटल सर्टिफिकेट या गोष्टीसुद्धा बघणं अति गरजेचे आहेत. कारण अनेक वेळा असा होतो की बिल्डिंग प्लॅन पासप्रमाणे उभी होते पण नंतर त्याच्यामध्ये कोर्ट मॅटर्स होतात आणि घेतलेल्या लोकांची फसवणूक होते, म्हणून या गोष्टीची पण खात्री केली पाहिजे. त्याचबरोबर रेरा नंबर आहे की नाही त्या रेराच्या रजिस्टर त्या त्यांच्या वेबसाईटला जाऊन त्याचीही पडताळणी केली पाहिजे की एक्झॅक्टली हा रेरा नंबर मिळाला आहे की नाही मिळाला. तसंच या गोष्टी तिन्ही पाहण्यासाठी जेव्हा आपण साईटवरती जातो, साईटवरती याचा बोर्ड लागलेला असतो ज्याच्यामध्ये तुम्हाला प्लॅन पासची डिटेल्स आणि सर्व गोष्टी दिलेल्या असतात, त्या आपण पाहून त्याची आपण खात्री करून घेतली पाहिजे.